स्वागत करते तुमच्या सर्वांचं Mrs. Marathi Sush या यूट्यूब चॅनेलवरती. तर रोडच्या साईडने तुम्हाला अशा लाइटिंग केलेल्या दिसत असेल. तर गणपती मंदिरपासून ते अशा पूर्ण रोडच्या दोन्ही साईडने लाइटिंग केलेल्या आहेत. तर आता आम्ही पोचलो आहे टिळक चौकामध्ये, सांगलीमधील टिळक चौकामध्ये. आणि पुढे अरविंद ब्रिज आहे आणि त्याच्या साईडला एक रस्ता आहे, त्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे. तर अशा प्रकारे लाइटिंग करून सजवण्यामागचं कारण असं की कृष्णामाई महोत्सव आहे, त्याची तयारी चालू आहे, त्यामुळे अशा लाइटिंग वगैरे केलेल्या आहेत. तर आत्ता सध्याला आम्ही पोचलो आहे कृष्णामाई घाटावरती. तर बघू शकता, इथं मंडपसुद्धा टाकलेला आहे, पार्किंग केलेलं आहे आणि झाडांनासुद्धा. आणि कृष्णामाई जे मंदिर आहे त्या मंदिराची सजावट इतकी छान आणि सुंदर केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ओम, परत लाइटिंग, लटकन्स वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे आणि स्वस्तिक, घंट्या वगैरे असं सगळं, त्रिशूल अशी सजावट केलेली आहे. नारळ आहे, नारळाला लाल पिवळ्या दोऱ्याने धाग्याने बांधलेला आहे. अशी एकदम सुंदर अशी सजावट केलेली आहे. पुढे आणखीन आपण बघूया, पाहूया व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला दाखवणार आहे की कृष्णामाई घाटावरती आणखीन काय काय देखावे वगैरे सजावट केलेली आहे ते बघणार आहोत. तर हे जे मंदिर आहे ते कृष्णामाई मंदिर आहे आणि त्याच्या दोन्ही साईडने आपल्याला घाटावर जाण्यासाठी रस्ता केलेला आहे. तो रस्तासुद्धा सेम पद्धतीने सजवलेला आहे, सजावट केलेली आहे. तर आतमध्ये कृष्णामाई देवीची मूर्ती आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आत्ता काही वर्षापासून कृष्णामाई महोत्सव करण्याची परंपरा सुरुवात केलेली आहे, परंपरा चालू केलेली आहे. तर पुढे व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर कृष्णामाई घाटावरती आणखीन काय काय सजावट केलेली आहे, कशी तयारी चालू आहे ते मी दाखवणार आहे. सध्या मी मेकिंगचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कृष्णामाई घाटावरती कृष्णा महोत्सवची तयारी कुठंपर्यंत आलेली आहे आणि काय काय तयारी चालू आहे आणि किती तयारी झालेली आहे, सजावट झालेली आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हीही कृष्णामाई महोत्सवमध्ये येण्यास इच्छुक असाल तर नक्की भेट द्या. तर कृष्णामाई मंदिराला आणखीन लाइटिंग करत आहेत आणि सजावट आणखीन बाकी आहे. तर पुढे बघूया आपण काय काय सजावट बाकी आहे. तर एंट्रीच्या उजव्या साईडला अशी हनुमानची मूर्ती आहे आणि दोन्ही साईडला एंट्रीला अशी सजावट केलेली आहे, जशी मंदिरला सजावट केलेली आहे, लटकन्स वगैरे. जाताना मी तुम्हाला त्या एंट्रीला पण दोन्ही साईडला कशी सजावट केलेली आहे ते दाखवते. तर आता पायऱ्या उतरून थोडेसे पुढे जाऊन आणखीन काय काय सजावट केलेली आहे बघूया. तर घाटावरती असे चार खांब केलेले आहेत आणि त्याला पण सेम लटकन लावलेले आहेत आणि ते जे येलो कलर आणि रेड कलर पिवळा आणि लाल कलर जो आहे तो धागे आहेत, ते गुंडाळलेले आहेत, कापडाचे असे खांब बनवलेले आहेत. तर पुढे जाऊन आपण बघूया. आणि त्या साईडच्या एंट्रीला असे पुतळे, स्टॅच्यू पण आहेत. तर बघूया आपण हे खांब कशाचे बनवलेले आहेत. तर मी व्हिडिओमध्ये थोडंसं जवळून दाखवते की या डेकोरेशनमध्ये काय काय यूज केलेलं आहे आणि कसं बनवलेलं आहे. तर येलो आणि रेड कलर, पिवळा आणि लाल कलरचे कापड यूज केलेले आहेत आणि त्याला लाल पिवळा कलरचे असतात ते धागे पण गुंडाळलेले आहेत. तर या घंटी आहेत, नारळ आहे, चुनरी म्हणजे जाळीच्या नेटच्या कापडमध्ये गुंडाळलेला आणि हे जे नारळ आहे ते लाल पिवळ्या धाग्यामध्ये गुंडाळलेलं आहे. आणि असे नारळ, घंटी वगैरे लटकन दोऱ्याने हे खांब सजावट केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आणि असं छान असे हे खांब डेकोरेट केलेले आहेत. वरती लटकन्स आहेत, त्रिशूल, ओम आहे, लटकन्स आहेत, असे डेकोरेट केलेलं आहे. इथे पण दिसत असेल तुम्हाला. तर खूप छान असे हे खांब बनवलेले आहेत, म्हणजे डेकोरेट केलेलं आहे. तर खूप सुंदर बघायला खूप छान दिसत आहे डेकोरेशन केलेलं. तर पुढे बघूया आणखीन काय काय डेकोरेशन केलेलं आहे, सजावट केलेली आहे. तर ब्रिजला पूर्ण लाइटिंग केलेली आहे आणि पुढे आणखीन काहीतरी तयारी चालू आहे. तर पुढे गेल्यानंतर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे असे खांब बनवलेले आहेत, आणखीन तयारी चालू आहे कृष्णामाई महोत्सवची. तर चला पुढे बघूया की आणखीन काय काय तयारी करत आहेत, सजावट काय काय करत आहेत ते आपण बघूया. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर ते समोर जे रेड कलरचे, लाल कलरचे दिसत आहे तिथे नेमकी काय डेकोरेशन आणि काय सजावट करत आहेत ते आपण पाहूया. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर कृष्णामाई मंदिरामध्ये जे वरती मंडपला वरती जे डेकोरेशन केलं होतं ना, तेच इथं डेकोरेशन सेम करत आहेत. तर त्याची तयारी करत आहेत, अजून डेकोरेशन बाकी आहे. तर त्या डेकोरेशनच्या मंडपच्या आतमध्ये जाता येत असेल तर मी जाऊन तिथे तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये की काय काय सजावट केलेली आणि काय डेकोरेशन केलेलं आहे. तर बघू शकता घाटावरचे हे वातावरण आणि डेकोरेशन आणि कृष्णामाई मंदिर आहे. हे जे लाइटिंग केलेलं आहे ते कृष्णामाई मंदिर आहे आणि हे चार जे खांब आहेत ते डेकोरेट केलेले आणि तिकडच्या साईडला एक मंदिर आहे. तर हे सगळी सजावट अजून बाकी आहे, चालू आहे, त्याचे काम चालू आहे डेकोरेशनचे, सजावटीचे. तर थोडंसं झूम करून मी दाखवते की डेकोरेशनची काय काय तयारी करत आहेत आतमध्ये. तर लाइटिंग लावल्यामुळे तुम्हाला दिसत असेल, आणखीन तयारी चालूच आहे. तर दोन अशा मोठ्या मोठ्या बोट आहेत, या नाव आहेत मोठ्या मोठ्या ठेवलेल्या इथे. आणि तिकडच्या साईडला पण आणखीन बोट आहेत, त्या लहान आहेत, नाव थोड्या लहान आहेत तिकडे. तर कृष्णा नदीवरती दरवर्षी बोटिंग पण असतात, बोटिंगच्या स्पर्धा पण होतात.
तर मगाशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं रेड कलरचं, हे लाल कलरचं जे आहे तिथे सजावटीची तयारी चालू आहे, डेकोरेशनची तयारी चालू आहे. तर आतमध्ये जाता येते, तर आतमध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवते की काय सजावट केलेली आहे, कशी डेकोरेशन वगैरे तयारी केलेली आहे. तर बघू शकता मी त्या मंडप जे डेकोरेशनचं केलेलं आहे त्याच्या आतमध्ये आलेले आहे. तर इतकं सुंदर, इतकं भारी असं डेकोरेशन केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अजून लाइटिंग वगैरे बाकी आहे. लाईट लावल्यानंतर तर इतकं सुंदर हे डेकोरेशन दिसतं, इतकं भारी दिसतं की मी इथे थोडे फोटो पण काढलेले आहेत. तर बघू शकता चुनरी, लटकन्स वगैरे, ओम आहे, स्वस्तिक आहे, घंट्या आहेत, परत लटकन्स आहेत. बघू शकता किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. सुरुवातीला जे कृष्णामाई मंदिर मी दाखवलं होतं व्हिडिओमध्ये आणि वरती जे सजावट केली होती तीच सेम सजावट इथे केलेली आहे. फक्त अजून ते वरती डेकोरेशन केलेलं वरती न्यायचं बाकी आहे, अजून तयारी चालू आहे. तर हे जे आहे डेकोरेशन ते पूर्ण वरती मंडप टाकलेला असतो तसं वरती असणार आहे. आता सध्याला हे अजून तयारी आहे त्यामुळे हे असंच खाली आहे, पण इतकं भारी आणि इतकं सुंदर केलेलं आहे. तर चला आणखीन पुढे काय काय तयारी केलेली आहे, ते सजावट केलेली आहे बघूया. तर इथे पण छोट्या छोट्या बोट ठेवलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. तर संध्याकाळीच येण्याचं कारण माझं की संध्याकाळी लाइटिंग वगैरे एकदम खूप छान आणि सुंदर दिसते, त्यामुळे मी संध्याकाळी आले, अंधार असताना आलेले, कारण की मला व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवता येईल की ब्रिजला पण लाइटिंग किती खूप सुंदर केलेली आहे, काय काय तयारी चालू आहे कृष्णामाई महोत्सवमध्ये, काय काय तयारी चालू आहे आणि काय काय तयारी झालेली आहे हे व्हिडिओमध्ये दाखवता येईल म्हणून मी संध्याकाळी आलेले. तर हे जे तुम्हाला दिसत आहे लाइटिंग केलेलं ते अरविंद ब्रिज आहे. तर हे ब्रिज फूल आहे, अरविंद फूल आहे, ते खूप वर्षापूर्वीचं जुनं, अगदी जुनं इंग्रज काळामधलं ब्रिज आहे, 150 वर्षापूर्वीचं ब्रिज आहे, त्याला ही लाइटिंग केलेली आहे. तर हे जे अरविंद ब्रिज आहे त्या अरविंद ब्रिजच्या साईडला आणखीन एक नवीन ब्रिज बांधत आहेत. आता मी व्हिडिओमध्ये जे तुम्हाला सजावट दाखवली ते मंडप इथे वरती जॉईन करणार आहेत. तर पुढे जाऊन मी आणखीन दाखवते की काय काय सजावट आणि तयारी केलेली आहे, काय काय डेकोरेशन केलेलं आहे ते. तर मी आत्ता नदीजवळ आलेले आहे, आणखीन थोडंसं पुढं जाऊन मी तुम्हाला दाखवते की कशी सजावट आणि काय काय केलं. तर इथून थोडं पुढं गेल्यानंतर हे सगळं नदीचं, कृष्णा नदीचं पाणी आहे आणि बघू शकता कृष्णा नदीच्या पाण्यामध्ये अरविंद ब्रिजला, अरविंद पुलाला जी लाइटिंग केलेली आहे ती लाइटिंग कृष्णा नदीच्या पाण्यामध्ये दिसत आहे. आणि प्रत्यक्षात हे जे लाइटिंग केलेलं आहे ते इतकं सुंदर आणि इतकं भारी दिसत आहे ना की इथे फोटो मी भरपूर फोटो काढले आणि खूप सुंदर असं दिसत आहे, डेकोरेशन केलेलं आहे. जर तुम्ही पण सांगलीमध्येच राहत असाल तर मला वाटतं की कृष्णामाई महोत्सव मिस करू नका, नक्कीच या कृष्णा महोत्सवला या आणि भेट द्या आणि किती सुंदर असं डेकोरेशन सजावट केलेली आहे, कृष्णामाई महोत्सवची तयारी केलेली आहे, ते नक्कीच बघा. तर या ब्रिजच्या पुढे अरविंद पुलाच्या पुढे गेल्यानंतर पण आणखीन पुढे घाट आहे आणि स्वामी समर्थचं मंदिरसुद्धा आहे. तर तिकडे पण काय काय सजावट केलेली आहे, डेकोरेशन केलेली आहे, कृष्णामाई महोत्सवची तयारी केलेली आहे, ते मी या व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगलीकरांनो नक्कीच कृष्णामाई महोत्सवला या, भेट द्या. तर पलीकडच्या साईडला हिमालय पर्वत बनवलेला आहे आणि इकडच्या साईडला महादेवाची अशी मूर्ती केलेली आहे आणि ही महादेवाची मूर्ती कृष्णा नदीच्या पाण्यामध्ये आहे. तर बघू शकता तुम्ही, इकडे पण आणखीन तयारी चालू आहे, सजावटीची तयारी चालू आहे. त्यानंतर मी सेल्फीने स्वतःचा व्हिडिओ शूट केला, कृष्णामाई महोत्सवमध्ये आलेल्याचा व्हिडिओ थोडासा शूट केला, आठवण म्हणून व्हिडिओ केला. तर बघू शकता सजावट कशी लाइटिंगमध्ये एकदम सुंदर दिसत आहे आणि पाठीमागच्या ब्रिजची जी लाइटिंग आहे ती एकदम भारी दिसत आहे. आणि जी अरविंद पुलाची जी लाइटिंग केलेली आहे, सजावट केलेली आहे, ती कृष्णा नदीच्या पाण्यामध्ये अगदी सेम दिसत आहे. इतकं भारी वातावरण आणि सजावट आहे की खूप सुंदर दिसत आहे. मी भरपूर फोटो काढून घेतले इथे. तर आता मी पुढे चाललेली आहे, ब्रिजच्या पलीकडच्या साईडला मी चाललेली आहे. तर तिकडचं काय काय सजावट केलेली आहे, डेकोरेशन केलेलं आहे, तयारी केलेली आहे कृष्णामाई महोत्सवची, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर चला पुढे काय काय सजावट केलेली आहे आपण पाहूया. तर आता सध्या मी अरविंद ब्रिजजवळ पोचलेली आहे. लाइटिंग केलेलं आहे ना, व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं तुम्हाला, तिथे आलेली आहे. तर चला मी तुम्हाला व्हिडिओमध्ये अगदी जवळून दाखवते अरविंद ब्रिज आणि त्याची लाइटिंग. तर जवळून हे लाइटिंग अशी दिसते आणि लांबून दुरून बघितलं तर इतकं भारी अशी लाइटिंग दिसते. ही पूर्ण अरविंद ब्रिजला अशी लाइटिंग केलेली आहे गोल्डन कलरची. तर चला पुढे जाऊया आणि बघूया आणखीन काय तयारी केली आहे. तर इथे महापूर येतो नदीला तेव्हा हे काउंट केलं जातं, यावरून ठरवलं जातं की पाणी कुठंपर्यंत येईल महापुराचं वगैरे. तर आता इथे पुढे आल्यानंतर मी दाखवते की अरविंद ब्रिजचं जुनं जे अरविंद ब्रिज आहे त्याच्या साईडला नवीन ब्रिज बांधकाम चालू आहे. तर हे जे ब्रिज आहे अरविंद ब्रिजच्या साईडला ते नवीन ब्रिज बांधायचं बांधकाम चालू आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि त्याला पण लाइटिंग केलेली आहे गोल्डन कलरची, सेमच लाइटिंग केलेली आहे, सजावट केलेली आहे. तर मी थोडंसं पुढं चालत जाऊन दाखवते. त्यानंतर बघू शकता कृष्णा नदीचं पाणी आहे हे सगळं आणि त्यामध्ये हे ब्रिज आहे. ब्रिज अगदी जवळून तुम्हाला दिसत असेल. हे जुनं ब्रिज आहे आणि त्याच्या साईडला हे नवीन बांधलेलं ब्रिज आहे. अजून त्याचं बांधकाम चालू आहे. ते ब्रिज अजून चालू केलेलं नाही आहे, अजून बांधकाम आणि त्याचे काम चालू आहे. तर हे कृष्णा नदी आहे. तर पुढे आणखीन बघूया काय काय तयारी केलेली आहे. तर इथे गुलाबाची फुलांची छोटी छोटी रोपं आणून ठेवलेली आहेत. त्याचा पण यूज करून काहीतरी डेकोरेशन सजावट करणार असतील बहुतेक. ही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची छोटी छोटी रोपं आणून ठेवलेली आहेत भरपूर प्रमाणात इथे. तर छोटी छोटी रोपं अशी फुलांची आणि वेगवेगळ्या प्रकारची आहेत. हँगिंगसाठी पण आहे, हे हँगिंगचे रोप आहेत छोटी छोटी. त्यानंतर ही ओरिजिनल झाडांची ओरिजिनल रोपं जी आहेत त्याची welcome लिहिलेलं हे अक्षर आहेत. इंग्लिशमध्ये welcome लिहिलेलं जे अक्षर आहे ती रोपं ओरिजिनल आहेत. तर जे welcome आहे त्याच्या पुढे अशी छोटी छोटी फुलांची रोपं आहेत. थोडंसं दुरून लांबून मी welcome जे ओरिजिनल झाडांचं आहे ते दाखवते. तर हे welcome अशा प्रकारे बनवलेलं आहे झाडांचं. त्यानंतर पाहूया पुढे काय डेकोरेशन सजावट केलेली आहे ते.
उद्या आले होते कार्ट काढून.
नाही, चला की तेवढंच आहे.
मला भुका लागत नाही.
तर इथे पुढे थोडंसं पुढं गेल्यानंतर ना महादेवाचे पिंड आहेत. तर चला थोडंसं पुढं जाऊन मी दाखवते की हे महादेवाचे पिंड कशा बनवलेल्या आहेत. तर या महादेवाच्या पिंड 7 आहेत, टोटल 7 आहेत आणि खूप उंच आहेत, ब्लॅक कलरचे आहेत. तर बघू शकता या खूप उंच अशा आहेत महादेवाच्या पिंड आणि 7 आहेत. लोक इथं फोटो सुद्धा काढत आहेत. आता अंधार आहे त्यामुळे जास्त काही व्यवस्थित दिसत नाही आहे. तर या महादेवाच्या पिंड आहेत त्या ब्लॅक कलरच्या काळ्या कापडापासून बनवलेल्या आहेत. त्यानंतर इकडच्या साईडला खाण्याच्या स्टॉलसाठी सोय केलेली आहे. त्यानंतर आता मी पोचले आहे स्वामी समर्थ मंदिर आहे घाटावरती, त्या घाटाजवळ. तर इथं पाहूया की काय काय सजावट केलेली आहे, डेकोरेट केलेलं आहे, कृष्णामाई महोत्सवची काय काय तयारी झालेली आहे इथे पाहूया.
दिसायला पाहिजे का नको? मागणं कसं करणार आहे तुम्ही ते म्हणून? हां, असं तोंड दिसायला.
कृष्णामाईच्या जत्रा यायला लागते.
हां, असं जरा हां.
तर इथे काय काय सजावट केलेली आहे, काय डेकोरेट केलेलं आहे, कृष्णामाई महोत्सवची काय तयारी केलेली आहे पाहूया. तर सुरुवातीला अशी ब्लॅक कलरची किल्ल्यासारखी कमान केलेली आहे. तिथून आत गेल्यानंतर ना भगव्या कलरच्या एंट्री केलेली आहे. खूप छान असं भगव्या कलरच्या कापडांपासून हे बनवलेलं आहे. बाकी पुढे काय आहे आणि हे का पडद्यांचं असं बनवलंय ते पुढे गेल्यावरच समजेल की एंडला इथे काय बनवलेलं आहे, कशामुळे हे डेकोरेट केलेलं आहे. तर प्रत्येक ठिकाणी सेम असे पिंक कलरचे, व्हाईट आणि पिंक, गुलाबी, पांढऱ्या कलरचे झुंबर लावलेले आहेत आणि दोन झुंबरच्या मध्ये सेमच एकसारखे सेम गणपतीचे मुकुट लावलेले आहेत, गणपती आहे. त्यानंतर पुढे चालत गेल्यानंतर पाहूया की काय आहे. तर इथे असा किल्ला बनवत आहेत. आता कोणता किल्ला बनवत आहेत ते बनवल्यानंतर समजेल. तर अजून तयारी चालूच आहे, किल्ला बनवायची तयारी चालूच आहे. आणि हे भगव्या कलरच्या पडद्यांपासून असं बनवलंय, पिंक कलरचे दोन झुंबर आणि मधी गणपती आहे. त्यानंतर तिथे एक सुकी भेळवाले होते, त्यांच्याकडनं सुकी भेळ घेतली. पप्पा आणि मी मस्तपैकी सुकी भेळ घेऊन नदीकाठी घाटावरती बसून सुकी भेळ खाल्ली. त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर सध्या स्वामी समर्थ मंदिराच्या समोर असलेल्या घाटाजवळ आहे आणि हा नवीन ब्रिज आहे, त्याला लाइटिंग केलेलं आहे. पलीकडे जुना अरविंद ब्रिज आहे, त्याला लाइटिंग केलेली आहे. त्यानंतर पप्पा आणि मी घरी जाण्यासाठी निघालो. पूर्ण व्हिडिओ शूट केला, फक्त खाण्यासाठी जे स्टॉल असतात त्याची सोय केलेली आहे. त्याचा व्हिडिओ मी बनवला नाही, तिथे जाऊन मी व्हिडिओ बनवला नाही आहे.
वरनं आहे का रस्ता?
तर आता आम्ही निघालो आहे आर्विन ब्रिजच्या तिथून. तर जिथून आलो होतो तिकडंच चाललेलं आहे. तर तिथून दुसऱ्या साईडची एंट्री जी आहे तिथे कोणते कोणते स्टॅच्यू आणि डेकोरेशन काय काय केलेलं आहे, काय काय तयारी केलेली आहे, सजावट केलेली आहे, कोणते स्टॅच्यू आहेत ते मी या व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. तर असेच आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड केल्यावरती त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर कृष्णामाई महोत्सव 27 तारखेपासून सुरू झालेला आहे, त्याचाही व्हिडिओ मी चॅनलवरती लवकरच अपलोड करणार आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. तर कृष्णामाई मंदिराच्या पलीकडच्या साईडला दुसऱ्या एंट्रीला असे स्टॅच्यू ठेवलेले आहेत, 3 स्टॅच्यू आहेत आणि सेम डेकोरेशन केलेलं आहे इकडच्या पण साईडला, दोन्ही साईडला सेम डेकोरेशन केलेलं आहे. तर बघू शकता आणि गार वारा सुटलेला आहे. तर पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.